नमस्कार मित्रांनो, Malvani Amey या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहे जामसंडे वाडातरला तोडई काढायला. तर हे बघा, ही तार आहे, याला शिसं लावलं आहे आपण. तर याच्या सहाय्याने आपण ते तोडई काढणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो आज मी कसं काढणार आहे ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हे बघू शकता आपण हे चिखलातून चाललो आहे. माझ्यासोबत 4-5 जण आहेत आज माझ्यासोबत. तर तुम्हाला दाखवतो मी आज कसं काढायचे आहेत ते तोडई. मोठी शिंपली असते, रेतीच्या आतमध्ये असते, ती खोदून काढायची असते ती. बघा आता कशी काढतात तेव्हा आम्ही. मागे आम्ही हायना गेलो रे असे. ते लास्टला सांगूच असतं सगळं. चांगले जात मुळे ते. बघू शकता तोडे काढतात इकडे. ये.
तारेवर.
दाखवलं का? ही बघा तोड आहे. ही बघा, याला पुढे शिसं लावलंय आणि ही तार आहे. ही तार या असे छोटे होल दिसतात, हे बघा. छोट्या होलामध्ये टाकायचे आणि जर याच्या आतमध्ये पकडलं त्या शिंपलीने, तोंडाच्या आतमध्ये घुसते. जर त्या शिंपलीने पकडलं तर समजून जातं की याच्यामध्ये शिंपली आहे, ती मोठी तोड्या आहे असं. असं पुन्हा आतमध्ये टाकायचं. हा. <laughs> गावाची मोठी जा.
हे पिशवी बांधते अशी बांधते.
<laughs>
मोबाईल काढलंच ना पाणीवर. मोबाईल बाद होतो तुमच्या खाऱ्या पाणी.
वॉटरप्रूफ आहे आमच्या.
फरक नाही पडत हो. एका व्हिडिओचे 50,000 रुपये कमवता.
होय, बेकार मास्तर आहे.
आश्चर्यकारक सारख्या तो संभाषण देतो काय मास्तर सारख्या.
मी मोबाईल बाद होतो पाणी मी नाही बाद झाला आहे घेऊन.
हे बघा. धर. बंद करा त्यांच्या. हे काय दाखव. बघू शकता अशीच काढतो एक तोड आहे. ही बघू शकता अशी तार अडकवायची असते होलामध्ये. ही शिंपलीने पकडली आहे तार. आता या पूर्ण आजूबाजूने असं खोदायचं आहे. खोद रे सूरज कोण. हे बघ, हे बघू शकता तारेच्या पूर्ण आजूबाजूने खोदायचं आहे आपल्याला तोडायसाठी. पूर्ण रेतीमध्ये घुसली आहे आतमध्ये. 1 फूट तरी आतमध्ये खोदावं लागेल आपल्याला. इकडे एक आहे, इकडे एक आहे. बघूया पहिला कोणाला भेटतंय ते. तर सर मी दुसरी बघते अडकता का काय तार. हे बघू शकता हे असे होल आहेत, या होलामध्ये टाकायचे असे. भेटली, दाखव. ही बघा आपल्याला भेटली आहे तोड आहे. आता तुका भेटली. ही बघा ही दुसरी पण भेटली आपल्याला. हे बघा असे होल असतात, या होलामध्ये अशी तार टाकायची आतमध्ये. ही बघा एक, ही बघा अडकली तार आहे. आता याच्यामध्ये तोड आहे, ते तुम्हाला दाखवतो आशिष कसा काढायचे ते. काढा. आहे किती होल आहे, अशी तार अडकवायची आतमध्ये.
ही बघा, एक अडकली इथे, एक आहे शिंपली, याच्यात एक तोडा आहे. चल लवकर भेटली. हे बघा, ही इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि ह्या दोघांना एक एक भेटते. बघूया आता कोणाला पहिली भेटते. गावली. काढ लवकर. हे बघ, अशा होलामध्ये अडकवायची पटकन. हे बघा, एक इथे एक अडकली. गावली, दाखव. बघा, आशिषला एक परत भेटली एक. एक. बस.
काय केलं माहिती, धरल्यांना काय ओढून धरायची.
तर मित्रांनो, हे बघा, एक मला एक तोड्या भेटली आहे. साईज बघा केवढी आहे. आता ही दुसरी काढतोय मी. एकदम रेतीमध्ये खोदावं लागतं हाताने. हे बघा, अशी माती बाहेर काढावी लागते पूर्ण. <laughs> असं तुका गावता की ना त्याला पूर्ण दाखवतो मी सगळ्यांना.
चला.
हे येत नाही,
हे बघा केवढी आहे भेटली आपल्याला दुसरी
बाप माझ्या.
मोठी साईज.
खाली आहे.
किती गावले रे?
वरच्यावर पकडला ना की का?
हे बघा एक, हे बघा तोडे
हे काय मग? हे आशू, हे बघ, हे काय?
का
पाहायला लागली
बघा.
ह्या घालण्यापेक्षा ह्या उलट्यात जरी घातलं ना तरी लगेच चांगले पकडते.
अरे
हा ते लागली.
काढ तू काढ.
वो उठलो माझं स्वतः.
का आता आपण चाललोय घरी तोडाई काढून. हे बघू शकता 20-25 भेटलेत. काय हा?
परत बोलतो त्याच्या गाडी घातली.
काय ना कस करतो
तुझी येतच तुझी.
तुझी.
नाही नाही,
गाडी घेऊन
<laughs>
घ्यायची. मी लयच लक्ष दिलं.
काय काढताय मुळे आता? आता हे सर्व चाललेत घरी तोडे काढून, तोडे मुळे. काय काय मुळे मुळे काढतास रे? हा बघू शकता आपल्याला जाता जाता एक टायगर चिंगूळ भेटलाय. कलर बघा काय चिंगुळाचा आहे, आता जिवंत चिंगूळ आहे बघा. भरपूर मोठी साईज होती या चिंगळाची. तर आपण गेलो तोडाई काढायला, हे बघू शकता आपल्याला एवढे भेटले आहेत. हे बघू शकता तोडाई भेटले आपल्याला. तर आता आपण हे घरी घेऊन जाऊया तोडाई. हे बघा केवढी मोठी शिंपली आहे बघा, साईज बघा शिंपलीची. तर आपण याला घरी घेऊन जाऊ. तिकडे त्यांना मग माझ्यासोबत आले होते 4-5 जण, ते बघा त्यांना पण भेटले आहेत थोडेफार. आम्हाला इकडचं जास्त काय माहिती नाही कसे काढतात ते, तरी पण थोडेफार काढले आम्ही. तर आता चाललो घरी घेऊन यांना. आता आपण चाललोय घरी. आपल्याला तोडे काढायला आलो होतो वाडातर वॉर्डमध्ये, जामसंडे वाडातरला. तर आपण चाललो आता घरी. हे बघू शकता आणि भरतीला लागलाय, त्याच्यामुळे आता आपण चाललो घरी. किती गावले रे आशू? हा माझ्यासोबत आला होता आशिष, हा बघू शकता. आणि हे बघा, हे आपल्यासोबत 4-5 जण आले होते, चालले आता पुढे. तू काय काढतो रे? तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. तर Malvani Amey या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन आपल्या कोकणामधले, देवगडमधले. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.